तर आम्ही ज्यांना बाबासाहेब ब्रोकन मेन म्हणाले, असे आम्ही ब्रोकन मेन आहोत.
अच्छा. अच्छा.
आदिवासींपासून आम्हाला तोडलं.
हां, बरोबर.
त्यांना आमचं तोंड बघितलं तर त्याला असं वाटतंय की यांचं तोंड बघितलं तर दिवस वाईट जाईल.
अरे बापरे, कुणाला वाटतंय असं?
अरे देवेंद्रला त्याच्यामुळे तर भेटलं नाही.
अरे बापरे. अच्छा.
अजित पवारला भेटलं ते तर जिलकाचा मुलखाचा तुसडा आहे.
हम्म. हा, बोला.
त्याला आमचा समाज हा त्यावेळेला इतका अडाणी होता की नेहरूंनी त्यांना विचारलं तुम्हाला कुठल्या लिस्टमध्ये घालू.
अच्छा.
आम्ही आता म्हणतोय की ज्या न्यायानं तुम्ही मराठ्यांना ओबीसीतल्या कुणबी ठरवलं हैदराबादच्या गॅझेटच्या आधारानं, त्यांना तिकडे कुणबी म्हणत नाहीत, दुसऱ्या नावानं ओळखतात.
हा, मग हो, हैदराबाद गॅजेटच्या आधारे. बरोबर. हो हो हो
तरी सुद्धा तुम्ही जर त्यांना इकडे घातलं आणि ओबीसी मध्ये त्याच गॅझेटचा वापर करा आणि आम्हाला आता आदिवासींमध्ये घाला.
हो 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 बर.
देवेंद्रचं सरकार असं आहे ते इंद्राचं आहे सरकार ना, तो तर नरेंद्र इंद्र, इथं इंद्र, इंद्राच्या राज्यात शूद्रास न्याय कसा मिळावा?
हो. हा. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे आझाद मैदानामध्ये. आझाद मैदानामध्ये गेल्या दोन दिवसापासून एक आंदोलन सुरू आहे, भटक्या विमुक्तांचं आंदोलन सुरू आहे आणि Laxman Mane यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. Laxman Mane हे पुरोगामी चळवळीतील एक मोठे नेते आहेत, सामाजिक नेते आहेत. गेल्या पंचवीस वर्षात मी पत्रकारितेमध्ये सकाळ, लोकसत्ता, मुंबई तरुण भारत अशा वृत्तपत्रांमध्ये काम करत असताना ह्या आझाद मैदानामध्ये त्यांची अनेक आंदोलनं बघितलेली आहेत, त्यांच्या अनेक पत्रकार परिषदा कव्हर केलेल्या आहेत. सातारामध्ये त्यांचे अनेक आंदोलनं झालेली आहेत, राज्यभरामध्ये आंदोलनं झालेली आहेत. ते एक विचारवंत आहेत आणि चळवळीतले मोठे नेते आहेत. त्यामुळे त्यांचं हे आंदोलन जसं मनोज जरांगे यांचं आंदोलन महत्त्वाचं होतं, तसंच Laxman Mane यांचं सुद्धा आंदोलन महत्त्वाचं आहे. हे आंदोलन दुर्लक्षित करून चालणार नाही, म्हणून मी आवर्जून त्यांना भेटायला आलेलो आहे आणि मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तर माने साहेब, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
देवेंद्र बोला.
तर सर, तुम्ही बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे यापूर्वी तर आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे मैदानात उतरताना भटक्या विमुक्तांच्या त्यांचे प्रश्न घेऊन, तर तुम्ही आज आझाद मैदानात काल आणि आज आंदोलनासाठी बसला होता, तर काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या काय जुन्याच आहेत सगळ्या, नवीन असं काय नाही आहे. पहिली मागणी आम्ही अशी केली आहे की गेली पन्नास वर्ष आम्ही ते मागतो की आमचा आम्ही आदिवासी आहोत, आम्ही ट्राईब आहोत.
हां,
म्हणजे इंग्रजीमध्ये क्रिमिनल ट्राईब आणि नोमॅडिक ट्राईब असं म्हणलेलं आहे.
हं.
आणि याचं भाषांतर हे आदिवासी किंवा जमाती असं होत, जात असं होत नाही.
हं. हं. हं.
दुसरं, हे आदिवासी किंवा हे भटके मुक्त हे मुळामध्ये वर्णव्यवस्थेमध्ये नाहीत.
अच्छा अच्छा.
जे ब्राह्मण, शूद्र, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या असल्या भानगडीतले हे लोक नाहीत.
हं. अच्छा.
दुसरं, ते गावगाड्याचा भाग नाहीत.
अच्छा.
गावाचा यांचा संबंध जो आहे तो भीक मागणे किंवा चोऱ्या माऱ्या करणे एवढ्या दोनच कारणासाठी गावाचा आमचा संबंध आहे.
हो. ओके. बरोबर.
अदरवाईज आमचा गावाचा काही संबंध नाही.
बरोबर.
कुठलंही गाव पारध्यांना आपल्या गावाजवळ आजही राहू देत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. हो.
किंवा एखाद्या पारध्यानं घर बांधलं चुकून एखाद्या गावात तरी त्याचं घर पाडलं जातं आणि त्याला निष्कासित करून गावाच्या बाहेर हाकलून देतात.
हं. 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 हां. हं. बरोबर.
आता आम्हाला गाव स्वीकारत नाही.
हं.
आता आम्ही गावगाड्याचा भाग नाही.
हां.
म्हणजे आम्ही बोलू ते दार आलू ते दार करुणारू हे कशातल्याच भानगडीतले नाही.
हं. हं.
आम्ही कोण लोक आहोत?
हं.
तर आम्ही ज्यांना बाबासाहेब ब्रोकन मेन म्हणाले असे आम्ही ब्रोकन मेन आहोत.
अच्छा. अच्छा.
आदिवासींपासून आम्हाला तोडलं
हं. हां.
आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटनं तोडलं, म्हणजे आम्ही आपण होऊन तुटलो किंवा असं नाही.
बर. हं.
अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये आम्ही देशी संस्थानिकांच्या बरोबर इंग्रजांच्या बरोबर लढाई, त्यावेळी आमची सारी संस्थानच होती.
हं. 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 हं.
जशी देशी संस्थानं होती तशी आदिवासींची संस्थानं होती आणि एक इंग्रजांचं सरकार, तर तीन सरकार होती.
हं. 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 हं.
एक गावातलं सरकार, एक रानातलं सरकार आणि एक इंग्रजांचं सरकार, असे तीन सरकार होती.
बर. बर. हां. बर. बर.
त्याच्यामध्ये समोरासमोरची लढाई होत असल्यामुळे एक राजाविरुद्ध ब्रिटिश इंग्रजांचं सैन्य विरुद्ध राजाचं सैन्य असा तर पराभव विजय व्हायचा.
हं. हं. हं.
आदिवासींच्या लढाया तशा नव्हत्या.
हं.
आदिवासींच्या लढाई ही बायका पोरांशी असायची.
अच्छा.
आमचं अख्खं गावच किल्ला असायचं.
अच्छा.
तर इंग्रजांना आम्ही सळो की पळो करून सोडलं होतं.
हं.
आम्ही दगडाने मारामारी करायचे, आमच्या बायका सुद्धा दगडफेक करायच्या.
बर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे इंग्रजाला कळायचंच नाही की हे दगड येतोय कुठून.
बरोबर.
तर हे झाडावरती कुठतरी बसायचे आणि माघरीनं गोपनीनं दगड मारायचे. तर गोपनीनं दगड मारला की तो माणूस पडायचा आणि मरायचाच.
बरोबर. अच्छा.
आता याच्यामुळे इंग्रजांनाही कळेना की यांचं काय करायचं.
बर.
म्हणजे म्हणून त्यांनी अठराशे साठला क्रिमिनल ह्याचा तुमचा शस्त्रास्त्र बंदीचा कायदा आणला आणि शस्त्र बाळगायला बंदी केली.
हां. हं. बर.
त्याच्यामुळे आता काय राहिलं? आता तलवार नाही, धनुष्यबाण नाही, तिरकामटा नाही, मग आता लढायचं कसं?
हो. कुऱ्हाड नाही. बरोबर. बर.
म्हणून या लोकांनी गोपनीनं आणि दगडाच्या गुंड्यानं इंग्रजांना पराभूत केलं.
हं. अच्छा. बर.
आता हे न ऐकणारे जे लोक आहेत, अननोन पर्सन किंवा बिन चेहऱ्याची माणसं आहेत, करायचं काय?
हम्म. हम्म.
मग अठराशे एकाहत्तरला गुन्हेगार जमाती कायदा आला आणि त्या कायद्यानुसार बाय बर्थ क्रिमिनल ठरवलं या जमातीला.
हम्म. हम्म. अच्छा, जन्मजातच गुन्हेगार गुन्हेगार.
हा, बाय बर्थ जो माणूस कायद्यापुढे असं सांगेल की हो मी चोरी केली आहे, याचा अर्थ तो चोर आहे, त्याचा बाप चोर होता, त्याचा पंजा आजा चोर होता आणि पुढच्या पिढ्या त्याच्या चोरच असणार आहेत.
हम्म. हम्म. हा. हा. हो. बर. बर.
हे लॉजिक आहे. By birth means by birth सुतार, बाय बर्थ न्हावी, तसा बाय बर्थ क्रिमिनल.
जन्मजात. हो. बरोबर.
जो चोरी करतो तो क्रिमिनल, तो बाय बर्थ क्रिमिनल असं ठरवलं.
क्रिमिनल. बर.
त्यांच्या सेटलमेंट केल्या आणि अशा बावन्न सेटलमेंट महाराष्ट्रामध्ये होत्या.
अच्छा.
आणि या सेटलमेंटमध्ये ते महाराष्ट्रीयन लोकांना घातलेलं नव्हतं.
हं. बर.
हे सगळे जे आतमध्ये सेटलमेंटमध्ये असलेले लोक होते ते देशाच्या वेगवेगळ्या राज्यातनं असलेले जे ट्रायबल लोक होते त्यांना आणलं.
हो. बरोबर.
पारधी ही राजस्थानातली ट्राईब आहे, मीना ही राजस्थानातली ट्राईब आहे, हा कंजारभाट ही पंजाबातली ट्राईब आहे, तशी कैकाडी ही तमिळनाडूतली ट्राईब आहे, वडार ही तेलंगणातली ट्राईब आहे.
बर. हां. बरोबर. अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
हा, त्याच्यानंतर आम्ही तर कर्नाटकातले, जो निम्मा कर्नाटक आमच्या लोकांचंच आहे.
बर.
तर आम्ही वेगवेगळ्या राज्यातनं इथे आणले गेलो.
हं.
इथले लोक जे बंडखोर होते आदिवासी, त्यांना उचलून दुसऱ्या राज्यांमध्ये सेटलमेंटमध्ये टाकलं.
हं. बर.
तर हा कोणाचा कायदा आहे?
हां.
हा हे सरकार बिरकार यायच्या अगोदर अठराशे एकाहत्तरचा कायदा आहे आणि त्याच्याप्रमाणे ह्या सगळ्या भानगडी झालेल्या आहेत.
हां. बरोबर. सर, या विषयावर पुढं जाण्या अगोदर ते जे तुम्ही वारंवार त्या जातींचा उल्लेख करताय त्यातले काही उदाहरणादाखल काही जाती सांगा ना, की म्हणजे तुम्ही बेचाळीस जातींचा उल्लेख केला, आता तुम्ही काही जाती सांगितल्या की कैकाडी, कंजारभट वगैरे, तर अशा कोणकोणत्या जाती आहेत की ज्या त्यांच्यावर अशा
चौदा जाती या या गुन्हेगार जमाती कायद्यामुळे अस्तित्वात आहेत.
हं.
म्हणजे त्यांची लिस्ट ही कायद्याने केलेली आहे, तिच्यात कोणालाही पाय घालता येत नाही, ऍडिशन करताच येत नाही, कारण ते कायद्यानं बंदिस्त आहे.
अच्छा. बर. बर.
भटक्या जमाती अठ्ठावीस आहेत, त्यामध्ये मात्र रोज नवीन एखादी घालता येते, कारण तो दरवाजा सगळा रिकामा आहे, त्याला कायदा नाही.
बर. अच्छा. बर. बर.
आता या ज्या गुन्हेगार जमाती आहेत त्याच्यामध्ये
हं.
बेडर आहेत, बेरड आहेत, रामोशी आहेत, बिल्ल आहेत, कैकाडी आहेत, वडार आहेत, पारधी आहेत, छपरबंद आहेत, कंजारभाट आहेत, अशा या सगळ्या चौदा जमाती आहेत.
हां. हं. बर. हं. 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 हं.
आणि अठ्ठावीस गुन्हे या ज्या जमाती आहेत त्या गावमागत्या जमाती आहेत, भिक्षेकरी जमाती.
अच्छा. ओके.
आता या ज्या भिक्षेकरी जमाती आहेत त्या कोण आहेत?
हं.
खेळ करणारे गोपाळ, जोशी, डवरी, गोंधळी, चित्रकार.
ओके. हं. बर. बर.
कती या ज्या जमाती आहेत, जोशी, मेडंगी जोशी, नंदीबैलवाला, हे जे लोक आहेत जे गाव मागून खातात, भीक मागून खातात, असे जे लोक आहेत ते अठ्ठावीस आहेत.
बर. हां. ओके. हं. अच्छा. हं. ओके.
आता त्यांची संख्या आणखीन वाढली असेल, पण आम्ही अठ्ठावीस धरतो.
बर.
आणि अशा एकूण बेचाळीस जाती आहेत, अठ्ठावीस अधिक चौदा अशा बेचाळीस जमाती या भटक्या आणि विमुक्त जमाती आहेत.
हं. अच्छा.
आणि या जमाती या कायद्यानं अस्तित्वात असलेल्या जमाती आहेत.
अच्छा.
म्हणजे आम्हाला आम्ही ट्राईब आहोत हे सिद्ध करायला जायची कुठे गरज नाही.
हं. बर बर.
म्हणजे माझ्या सुद्धा हाताचे आणि पंजाचे, हाताचे आणि पायाचे ठसे हे पोलीस स्टेशनला फलटणला तुम्हाला मिळतील.
हं. हां. अच्छा. बर.
कारण आम्हाला बाय बर्थ क्रिमिनल असल्यामुळे आमच्या मुलाबाळांचं सगळ्याच्या हाताचे आणि याच्या सगळ्याचे रेकॉर्डच असायचं पोलीस गव्हर्नमेंटकडे.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर आम्हाला तीन वेळा हजेरी होती, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी अशी तीन वेळी हजेरी होती.
बर. बर. हे जन्मजातच.
हा, आणि जर एका गावात आम्ही दुसऱ्या गावाला निघालो तर उपरामध्ये लिहिलं ना की कसं आमच्या धडा झडती घ्यायची आहे.
हं. हां. हो.
एक कोतवाल दुसऱ्या कोतवालाकडे द्यायचा, तर एक पाटील दुसऱ्या पाटलाकडे ते द्यायचा.
बरोबर. हो.
हे जेव्हा हे व्हायचं हस्तांतरण, तेव्हा तुमच्याकडे किती गाढवं, किती शेळ्या, किती कोंबड्या, किती बोकडं, काय जे काय, किती लुगडी, किती धोतरं, या सगळ्याचा तपशील त्या आधीच्या कोतवालाकडे असायचा.
हां. हां. हं. हां. हां. बर.
तो कोतवाल ती यादी याला द्यायचा, त्याप्रमाणे ते मोजून घ्यायचं चारशे की यात काय वाढलंय का, वाढलं असलं तर कारण द्यावं लागायचंच नाही कुठनं वाढलं, कुठनं घेतलं.
बर. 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 बर.
आणि हरवलं तर काय प्रश्न नाही, हे पडलं काय तर हरवलं तर ठीक आहे, नवीन घेतलं की त्याची चौकशी व्हायची.
बर. बर.
आता हे एकोणीसशे बावन्न सालापर्यंत चाललं आणि एकोणीसशे बावन्नला एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला आम्हाला गुन्हेगार जमातींच्या कायद्यातनं मुक्त केलं नेहरूंनी आणि आमच्या तारा तोडल्या आणि पार्लमेंटमध्ये तो कायदा रिपील केला आणि हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट नावाचा नवीन कायदा तयार केला.
बर. हं. हं. अच्छा. अच्छा. हां.
पण आमचा गुन्हेगारीचा कायदा संपला, त्याच्यामुळं आम्ही स्वतंत्र झालो.
बर. बर. बर.
देशाला सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, आम्हाला ते पाच वर्षाला उशिरा म्हणजे बावन्नला मिळालं.
हां. बर. बर.
तेव्हा आम्ही पूर्ण वेगळे लोक आहोत.
अच्छा.
आमचं त्या घटना ती तयार होत असतानाच्या याद्या या सगळ्या गोष्टीशी आमचा काही संबंधच नाही.
हं. बरोबर.
काय संबंध आहे आमचा?
बर.
तर आम्हाला कुठल्या यादीत घातलं आणि कुठल्या यादीतनं काढलं, आमचं एज्युकेशन झिरो टक्के होतं, काय आम्हाला समजणार?
हं. बरोबर.
तेव्हा ना का आम्हाला याद्या समजत होत्या ना काय समजत होतं.
बरोबर.
ही गोष्ट सदुसष्ट सालापर्यंत चालू होती.
हं. बर.
सदुसष्ट सालापर्यंत केंद्र सरकार आम्हाला बजेटमध्ये पैसे देत होतं, ग्रँट होते आम्हाला सगळ्यांना.
अच्छा. अच्छा.
सदुसष्ट साली ती ग्रँट बंद झाली.
बर.
एकसष्ट साली थाडे कमिशन आलं.
बर.
थाडे कमिशननं आमची तिसरी यादी तयार केली.
बर.
आम्हाला आदिवासींमध्ये घालण्याच्या ऐवजी आमची तिसरी यादी तयार केली.
हां. बर.
आणि आमची तिसरी यादी तयार करून काय केलं, तर आम्हाला चार टक्के जागा राखून ठेवल्या, भाषेच्या पलीकडे काय दिलं नाही.
हं. बर. म्हणजे सर, ही जी तुमची मागणी आहे की ह्या ज्या साधारण बेचाळीस ज्या जाती आणि जमाती आहेत, नाही गुन्हेगार जमाती, गुन्हेगार जमाती आणि भटक्या जमाती, तर यांना आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे असं तुमची मागणी आहे.
जाती नाही ते जमात भटक्या जमाती जी
तर हे आतापर्यंत तुम्ही बोलत की नेहरूंनी तुम्हाला गुन्हेगारीतून मुक्त केलं, परंतु आदिवासी याच्यामध्ये आज अद्याप घेतलं गेलेलं नाही. तर आतापर्यंत का, कशामुळे घेतलं गेलं नाही, काय कारण असेल?
नाही. त्याचं पहिलं कारण नेहरूंच्या आमचा समाज हा त्यावेळेला इतका अडाणी होता की नेहरूंनी त्यांना विचारलं तुम्हाला कुठल्या लिस्टमध्ये घालू,
बोला. अच्छा, बर, म्हणजे त्यावेळी विचारलं होतं तुमच्या लोकांना.
हा कुठल्या लिस्टमध्ये घालू, जे अनुसूचित जातीची लिस्ट आहे आणि एक अनुसूचित जमातीची लिस्ट आहे, त्याच्यात कशात घालू?
हम्म हम्म हम्म
तेव्हा आमचे शहाणे पुढारी त्यावेळचे अडाणी सगळे, ते म्हणाले नाही नाही म्हणाले आम्ही काय मारमाग नाही आहे, आम्हाला तसल्या यादीत नाही घालायचं, आम्हाला सेपरेट पाहिजे,
हम्म हा हा बर बर बर. म्हणजे तो जसं मराठा समाज बोलत होता तसे तुमचेही बोलत होते.
आम्हाला सेपरेट पाहिजे.
हम्म
नेहरू म्हणाले ठीक आहे.
हम्म बर बर
त्यावेळेला खेर होते, बाळासाहेब खेर मुख्यमंत्री, त्यांना सांगितलं की यांना वेगळ्या सवलती, ज्या अनुसूचित जाती जमातींना सवलती सगळ्या मिळतात त्याच सवलती यांना द्या, असं सांगून तो जी आर काढलेला आहे.
हम्म बर.
पहिला जी आर आहे त्याच्यात हा उल्लेख आहे की यांना अनुसूचित जाती जमातीच्या सवलती द्या, असा जी आर आहे.
बर ओके, अच्छा, बर.
पुढं तो जी आर ठेवला बाजूला, सगळं राहिलं बाजूला, यांना चार टक्के जागा देऊन हे मुख्य विचारी कोणी हाका अशी परिस्थिती होती एकोणीसशे सत्तर बहात्तर पर्यंत.
हा बर बर.
बहात्तर साली पहिल्यांदा या जमातींनी उठाव केला आणि तोही मुंबईतनंच उठाव केला, एक मोठा मोर्चा काढून.
बर.
आणि दौलतराव भोसले, बाळकृष्ण रेणके हे सगळी जी एक यंग जनरेशन त्या काळातली लिडरशिप करत होती.
हम्म हा हो. हो.
आधीच्या जनरेशनमध्ये भीमराव जाधव, त्याच्यानंतर बाकीचे त्यांचे जे सगळे सहकारी आहेत भीमराव जाधव आणि सेटलमेंटमधले, त्यांनी खूप वर्ष चळवळ केली.
हम्म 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 हा
त्याची विमुक्तांची चळवळ होती, पण भटक्या विमुक्तांची एकत्र चळवळ ही बहात्तर साली सुरू झाली.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये मी मला वाटतं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून या चळवळीशी मी जोडला गेलो.
हम्म बर.
ऐंशीला मी उपरा लिहिल्याच्या नंतर मग हे सगळं पुढे या चळवळीला एक वेगळं नेतृत्व मिळालं आणि तेव्हापासून आतापर्यंत त्या चळवळीचं मी नेतृत्व करतोय.
अच्छा. तर सर मला आता हे सांगा की त्या त्याच सुमारास मंडल आयोग सुद्धा आला होता, तर मंडल आयोगाचा काय तुम्हाला फायदा किंवा तोटा काय काय झाला?
अहो येड्याचा बाजार आहे ना, आम्ही तर शहाणे होतो काय, आम्हाला तर कुठं कळत होतं मंडल आयोग म्हणजे काय आहे, पण तो ओबीसीना लागणार आहे एवढं माहिती होतं.
हा बर. हा
आणि आम्ही आंबेडकरवादी असल्यामुळे आम्ही सगळीकडे नाही नाही मंडल आयोगाची आम्हाला झालीच पाहिजे.
हा हम्म हम्म
त्याची पहिली परिषद झाली देशातली ती एस एम जोशींनी घेतली.
हा हा बर.
तर्कतीर्थ त्याचे उद्घाटक, मी त्याचा जनरल सेक्रेटरी आणि बाबा आढाव कार्याध्यक्ष.
बर बर.
पुण्यात पहिली परिषद झाली, तेव्हापासून मंडल आयोगासाठी आम्ही लढतोय.
बर. बर.
पण आम्हाला काय माहिती ते मंडल आयोगात आम्हाला पण घातलंय,
बर, अच्छा अच्छा.
आम्हाला माहित नव्हतं. पुढे जेव्हा मंडल आयोगाची अंमलबजावणी करा म्हणून चळवळी सुरू झाला आणि व्ही पी सिंगने खरोखरच मंडल आयोग लावला,
बर.
तेव्हा या आयोगातलं सगळं वाचायला सुरुवात केली आणि तेव्हा लक्षात आलं की आपलं मोठं नुकसान झालं.
हम्म. अच्छा.
मंडलनं या सगळ्या भटक्या मुक्त जमातींची जी लिस्ट होती अख्खीची अख्खी उचलली आणि मंडल आयोगामध्ये टाकून दिली.
हो. बर.
त्याला कर्नाटकातले एक
हम्म.
प्रतिनिधी होते आणि आमदार होते,
हम्म.
एल आर नाईक म्हणून, बंजारा समाजाचे होते.
बर. बर.
त्यांनी स्वतंत्र नोट लिहिली
हम्म.
मंडल कमिशनला आणि त्यांना सांगितलं की हा या जमातींवरती अघोर असा अन्याय आहे की या सगळ्या जमाती आहेत यांना तुम्ही यातनं उचलून त्याच्यात टाकणं ओबीसीमध्ये हे न्यायाचं नाही ना, बरोबर नाही.
बर. हम्म. हम्म. बर.
पण त्यावेळेला ऐकलं गेलं नाही, ते तसंच रेटत राहिले, ते आज टाकायत तसंच रेटत चालले.
हम्म. हम्म. बरोबर.
आता आम्ही अशी मागणी करतोय की आम्हाला पहिल्यांदा ओबीसीतनं बाहेर काढा, कारण आम्ही ओबीसी नाही.
हम्म. हो.
दुसरी मागणी अशी आहे की आम्ही ओबीसीत नाही आहे, आम्ही ट्राईब आहोत.
हा. हो.
आता आमचं इन्क्लुजन ट्राईबमध्ये करा.
हम्म.
आमचे नातेवाईक सगळे ट्राईबमध्ये आहेत, कुणाला कर्नाटकातनं आणलं, कुणाला विदर्भातनं आणलं, कुणाला कुठनं आणलं.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्ही जिथून तिथनं आलेलो आहोत ते राईट आम्हाला द्या.
हम्म. बर.
आम्ही ज्या जिथे ज्या त्या लिस्टमध्ये आहोत.
हो.
मग आता त्यांनी काय काढलं, मराठा समाजाचं प्रेशर फार मोठं आलं, ते मोठ्या साथीचे लोक आहेत.
हम्म. हम्म.
मग त्यांना झकमारी त्यांनी काय केलं, काढलं ना ते हे तुमचं गॅजेट, हैदराबाद गॅजेट काढलं, पुन्हा सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेट, मुंबईचं गॅजेट, हे गॅजेट काढायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. हो. हा. हम्म.
मग मी ते गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेट सगळं वाचलं, काय काय भानगडी बघितल्या.
हम्म. हा. हा.
त्या भानगडी वाचल्या माझ्या लक्षात आलं की आमचे नव्वद टक्के लोक हे त्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत आहेत
कशामध्ये? त्या गॅजेट हैदराबाद.
हा गॅजेटमध्ये आमच्या सगळ्याचे उल्लेख आहेत.
पण काय म्हणून आहेत, म्हणजे कुठल्या ह्या आदिवासी जमा?
त्यावेळी काय, त्यावेळी आदिवासी हे ट्राईब आणि असलं काही नव्हतं ना,
बर. अच्छा.
त्यावेळी फक्त जातींच्या नोंदी होत्या.
बर बर.
तर त्या जातींच्या नोंदीमध्ये आमच्या जाती आहेत ना.
बर.
आणि मग आत्ताची जी लिस्ट आहे तिथली त्या यादीप्रमाणे लिस्ट आम्ही कन्फर्म केली आणि आमच्या लक्षात आलं की आम्ही सगळेच्या सगळे शेड्यूल ट्राईबमध्ये आहे.
हो. हा. बर.
आम्ही आता म्हणतोय की ज्या न्यायानं तुम्ही मराठ्यांना ओबीसीतल्या कुणबी ठरवलं हैदराबादच्या गॅजेटच्या आधारानं, त्यांना तिकडे कुणबी म्हणत नाहीत, दुसऱ्या नावानं ओळखतात, तरी सुद्धा तुम्ही जर त्यांना इकडे घातलं आणि ओबीसी मध्ये त्याच गॅजेटचा वापर करा आणि आम्हाला आता आदिवासींमध्ये घाला, ही माझी मागणी आहे.
हा. मग हो, हैदराबाद गॅजेटच्या आधारे. बरोबर. हो. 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 हा. बर. बर.
आता राज्यकर्ते तोंड चुकवतायत. आला का कोणी?
हा.
दोन दिवस बसलो इथे.
हा, मला त्याच प्रश्नाकडे यायचं होतं की म्हणजे तुमच्या ह्या जमाती इतक्या अत्यंत मागासलेल्या आहेत, तुम्ही उपोषणासाठी आंदोलनासाठी मला म्हणजे उपोषणासाठी बसला होता का धरणे आंदोलनासाठी? काय?
अहो सांगतो तुम्हाला, आम्ही उपोषणाला बसलो, पण आमचं आमचं उपोषण हे सरकारी उपोषण झालं.
बर.
म्हणजे कसं संध्याकाळी सहाला पोलीस तिथनं सांगतात, हे जेल आहे, ओपन जेल आहे हा.
हा. हो. हा.
या जेलमध्ये तिथनं सांगितलं जातं की सहा वाजलेले आहेत, तुमची वेळ संपलेली आहे आणि आता हे दहा मिनिटामध्ये खाली करायचं आहे.
हा. बर.
आता मंडप जसं सहा वाजता खाली केला ना, असं कालही आम्ही खाली केला होता.
हा. बर.
कारण पोलिसांनी सांगितलं होतं की सहाला मंडप खाली म्हणजे खाली.
बर. मग हे महात्मा गांधी ज्यावेळी आंदोलन करायचे त्यावेळी तशी पद्धत होती का?
ते तर गोष्ट नाही, कशाला हो, आतापर्यंत जरांगे पाटलाच्या आंदोलनापर्यंत इथं आम्ही बसलो, जे आयुष्य गेले या याच्यावरती आम्ही उपोषणं किती केली आणि किती धरणे धरली, नामांतरापासून हजारो माणसं घेऊन बसलोय.
हा. हो. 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 हो.
पण आता हे देवेंद्रचं सरकार असं आहे की इंद्राचं आहे सरकार ना, तो तर नरेंद्र इंद्र, इथं इंद्र, इंद्राच्या राज्यात शूद्रास न्याय कसा मिळावा?
आता मी प हो. हा. इंद्राच्या राज्यास शूद्राला न्याय कसा मिळावा हे फार मोठा विचार तुम्ही सांगितलाय.
शूद्राला न्याय कसा नाही का, ते मिळूच शकत नाही.
हो. बरोबर.
त्यानं आमचं तोंड बघितलं तर त्याला असं वाटतंय की यांचं तोंड बघितलं तर दिवस वाईट जाईल.
हम्म. अरे बापरे, कुणाला वाटतंय असं?
अरे देवेंद्रला, त्याच्यामुळे तो भेटलं नाही.
अरे बापरे. अच्छा.
अजित पवारला भेटला ते तर जिलकाचा मुलखाचा तुसडा आहे, त्याला आमचं नाव काढलं तरी सुद्धा आम्ही शरद पवारांचे मित्र आहोत.
हम्म. हा. हा. बर.
जग जाहीर गोष्ट आहे की मी शरद पवारांचा मित्र आहे.
बर.
आता त्याच्या काकाचे मित्र जरी असलो तरी हे त्याच्याबरोबर नाही ना, त्याच्यामुळं नाही भेटला आता त्यानं तिथं असू नये.
हो. हा. हा. बर.
तो म्हणला साव्यांना भेटा, साव्यांचा विषय आहे, सावे औरंगाबादला आहेत.
बर. अतुल सावे म्हण. बर.
मग मग आता औरंगाबादला जाऊ त्याला भेटायला. अरे तुम्हाला गरज असली तर साल्यानं भेटा, नसला तर जा ना भीक मागित, मला काय करायचंय की मी मला मागायला आलोय.
अच्छा. बरोबर. बरोबर. पण ह्या दोन दिवसात तुमचं एकही शासनाचा प्रतिनिधी?
एकही शासनाचा प्रतिनिधी नाही आला, कोण नाही कोण नाही कोण नाही.
हम्म. बर.
आता हे बघा आले बघा, आता
मग मग हो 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 नाही, दहा मिनिटात दहा साहेब दहा मिनिटात संपवतो.
निघालो आम्ही, गेलो आम्ही गेलो आमचे.
अहो हे मुलाखत आंदोलन नाही, मुलाखत चालू आहे. हो.